नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूबचं नाव येवला मार्केट भाव आहे. रोज कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी आलो आहे येवला बाजारात कांद्याचा भाव घेऊन. तर आजची तारीख आहे आठ दहा दोन हजार पंचवीस. तर आज जाणून घेणार आहे आपण आजचे कांद्याचे भाव.
आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे नऊशे रुपये, नऊ एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, पंचावन्न रुपये, चौपन्न, साठ रुपये, एकसष्ट, नऊ बहात्तर रुपये,
एक हजार रुपये कर.
पंच्याहत्तर, नऊ एक हजार रुपये, हजार एक रुपये, पंचवीस रुपये, हजार सव्वीस, पन्नास रुपये, एकावन्न, एकावन्न, हजार साठ रुपये, एक हजार साठ राहिला, एक हजार साठ रुपये राहिला.
तर बघू शकता हा दादाचा कांदा आहे आणि कांद्याला भाव भेटला आहे एक हजार साठ रुपये.
आठ अकरा रुपये, बारा आठ पन्नास रुपये, आठ सोळा आठ सत्तर रुपये, आठ अठरा, आठ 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 अठरा रुपये.
दादा काय भाव गेला तुमचा कांदा? आठशे अठरा.
सातशे त्रेपन्न.
सातशे त्रेपन्न. तर नमस्कार दादा, काय भाव गेला तुमचा कांदा?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास पावते. तर बघू शकता दादाचा कांदा सातशे पन्नास रुपये भाव गेलेला आहे. काका काय भाव गेला तुमचा कांदा?
सहा बासष्ट.
सहा बासष्ट.
फुकट गेली फुकट. मजुरी सुद्धा निघाला.
मजुरी नाही का राव?
काय मग सहाशे रुपये काय निघले.
ते आहे बा. बघू शकता दादाचा सहाशे रुपये भाव गेलेला आहे कांदा.
शेतकऱ्याचे वाईट दिवस आले ना. एक तर पावसाने निसर्गानं साथ आहे ना.
ते आहे. काय भाव गेला तुमचा कांदा?
सातशे पंच्याहत्तर.
सातशे पंच्याहत्तर. बघू शकता हा दादाचा कांदा आहे. तर बघू शकता दादाच्या कांद्याला सातशे पंच्याहत्तर रुपये भाव भेटलेला आहे. हे बघा पावती, सातशे पंच्याहत्तर रुपये भाव गेला दादाचा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय भाव गेला दादा तुमचा कांदा?
आठशे बेचाळीस रुपये.
किती?
आठशे बेचाळीस.
तर बघू शकता हा दादाचा कांदा आहे.
एक size.
Big size super माल.
आठशे बेचाळीस.
आठशे बेचाळीस रुपये भाव गेलेला आहे दादाचा कांदा.
सत्तर रुपये, अठ्ठावीस, सातशे एकोणतीस, सातशे सात एक रुपये, पाचशे सात पाचशे रुपये, छत्तीस अडतीस, साडेसातशे रुपये, एकावन्न रुपये, सात बावन्न रुपये, त्रेपन्न सात पंचावन्न रुपये, चौपन्न सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न सातशे साठ रुपये, एक दोन सात बहात्तर रुपये, सातशे
असेच रोज येवला कांदा मार्केटचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव या नावाने यूट्यूब चॅनल आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सहाशे रुपये, सातशे सात रुपये, सातशे रुपये, सातशे एक रुपये, सातशे दोन रुपये, सातशे तीन रुपये, सात अकरा, सातशे अकरा वीस, सातशे अकरा रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, सात त्रेपन्न, चोपन्न, सात पंचावन्न, साठ रुपये, साठ साठ, सहा बहात्तर रुपये, सात साठ, साठ साठ, सहा एकोणसत्तर, सत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर पंच्याहत्तर, शहात्तर सत्तर, अडतीस एकावन्न, सहाशे ब्याऐंशी.
येवला मार्केट भाव.